ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डॉ.मगदूम अभियांत्रिकीमध्ये ’ओबीई ’ कार्यशाळा. डॉक्टर जे. जे. कॉलेजमधील अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाने Outcome Based Education, OBE framework आणि ॲक्रेडिटेशन प्रोसेस या विषयावर 3 दिवसांची कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेसाठी प्राध्यापक सत्यध्यान चिक्केरूर, KLE technological university, Hubli, doctor Vinay Kulkarni, professor, DY Patil college of engineering, Akurdi, Pune व प्राध्यापक मृणालिनी बुराडकर, Saint Vincent Pallotti college of engineering and technology, Nagpur हे प्रमुख मार्गदर्शक अभ्यासगतांना मार्गदर्शन करण्यासाठी लाभले.
डॉक्टर चिक्केरूर यांनी परिणाम आधारित शिक्षणाच्या प्रमुख पैलूवर लक्ष केंद्रित केलं, तर डॉक्टर कुलकर्णी व प्राध्यापक बुराडकर यांनी अभ्यासक्रमाच्या निकालाची रचना आणि करावयाच्या उपक्रमावर लक्ष केंद्रित केलं. आजच्या बदलत्या शैक्षणिक आणि औद्योगिक जगात गुणवत्तापूर्ण शिक्षणाची गरज अधिक वाढली आहे. या गरजांची पूर्तता करण्यासाठी ओबीई ही संकल्पना विकसित झाली आहे. ओबीई मध्ये विद्यार्थ्यांचे ज्ञान, कौशल्य, दृष्टिकोन आणि नैतिक मूल्ये या सर्व बाबीचा विचार केला जातो. ओबीई प्रणाली अंतर्गत शिक्षण घेतलेले विद्यार्थी अधिक स्वतंत्र विचार करणारे, समस्यावर उपाय शोधणारे आणि नैतिकदृष्ट्या जबाबदार बनतात. त्यामुळे ओबीई ही केवळ शैक्षणिक नव्हे, तर एक सर्वांगीण विकास करणारी प्रणाली आहे. तथापि त्याचे सखोल ज्ञान प्राध्यापकांना असणं गरजेचं आहे. त्यासाठी महाविद्यालयाच्या अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाने या कार्यशाळेचं आयोजन केलं होतं, अशी माहिती डीन डॉक्टर पी. पी. बेळगली यांनी दिली. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, executive director doctor Sunil Admote व प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर पी. पी. बेळगली यांनी कार्यशाळेचं आयोजन केलं. महाविद्यालयातील प्राध्यापक वर्गांनी उपस्थित राहून कार्यशाळेचा लाभ घेतला. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.